ग्रामीण भागातील तयार खाद्यपदार्थांना मागणी वाढली आहे. सांडगे, पापड, शेवया, लोणची, चटणी यासह विविध खाद्यपदार्थ घरी न बनवता विकत आणले जातात. पूर्वी घरोघरी आई किंवा आजीकडून नव्या पिढीतील मुलींना हे पदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण दिलं जायचं. मात्र तयार वस्तू आणण्याच्या सवयीमुळं जुन्या पिढीकडून परंपरेनं मिळणाऱ्या कलेपासून नवी पिढी दूर जाताना दिसतीये.
एप्रिल आणि मे महिना आला की पूर्वी घराघरात सांडगे, पापड, शेवया, लोणची, चटणी यासह विविध खाद्यपदार्थ तयार करून पावसाळ्यासाठी तजवीज केली जायची. कुटुंबातील आणि शेजारच्या महिलांची मदत घेऊन हे पदार्थ घरातच बनवले जायचे. सांडग्याचं पीठ मळणं, योग्य आकारात ते पुन्हा तोडणं ही एक प्रकारची कला आहे. तसंच पापड लाटून ते उन्हात वाळवणं, शेवयाही उन्हात वाळवून त्या पुन्हा डब्यात सुरक्षित भरून ठेवणं, बाजारातून मिरच्या खरेदी करून घरगुती पद्धतीनं चटणी करणं यांसारखी कामं घरातील महिलांकडून केली जायची. हे पदार्थ बनवताना जुन्या पिढीकडून नव्या पिढीतील मुलींना आपसुकच प्रशिक्षण मिळायचं. मात्र गेल्या काही वर्षांपासून ही परंपरा मोडीत निघाली आहे. घरातील अनेक सदस्य नोकरी, व्यवसायानिमित्त सतत घराबाहेर राहत असल्यानं आणि विभक्त कुटुंब पद्धतीचा अवलंब होऊ लागल्यानं हे सर्व पदार्थ बाजारातून खरेदी करण्याकडं ग्रामीण भागातील कुटुंबांचा कल वाढला आहे. त्यामुळं बाजारात सर्रास हे पदार्थ दिसू लागलेत. या सर्व खाद्यपदार्थांना असलेली मागणी लक्षात घेऊन काही कुटुंबांनी गृहउद्योग आणि पापड उद्योग सुरू करून त्यातूनही रोजगाराचा मार्ग शोधलाय. मात्र या साऱ्या परिस्थितीमध्ये जुन्या पिढीकडून नव्या पिढीला दिलं जाणारं प्रशिक्षण थांबलंय. त्यामुळं पापड, लोणची, कुरड्या, शेवया असे पदार्थ बनवण्याची परंपरा लोप पावत चालली आहे.